नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आत्ता आपण आहोत इनॉर्बिट मॉलच्या पाठीमागे असणाऱ्या सोमनाथ नगर येथील उद्यानामध्ये. या उद्यानाच्या बाबतीत खूप साऱ्या तक्रारी नागरिकांकडून आलेल्या आहेत. इथं बघताय तुम्ही, हे कारंजे केलेलं होतं, हे कारंजे बंद अवस्थेत आहे आणि हे बंद अवस्थेत असल्यामुळे इथे साचलेल्या पाण्यामुळं डास आणि दुर्गंधी या ठिकाणी होते. ते डास इथं येणाऱ्या नागरिकांना चावत असतील आणि त्याचा त्रास किंवा त्याचा आजार पण त्यांना या ठिकाणी मोफत असं मिळते. त्याच्यानंतर स्वच्छतागृहामधली दुरावस्था तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी खूप सारी घाण या ठिकाणी असते, स्वच्छता इथं नाही आहे. बघताय तुम्ही, या ठिकाणी स्वच्छता असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. या ठिकाणी जी खेळणी लावलेली आहे, खेळणीसुद्धा तुटलेली असून मावशी मोटर कोणी चालू केली? पाणी का वाहते? पाणी का वाहते? पाणी टाकी भरली आहे का ती? कोण आहे वॉचमॅन इथं? हे बघताय तुम्ही, मोटार किती वेळ झाली चालू असेल माहीत नाही आणि हे पाणी मोटर भरून वाहतंय. आता या ठिकाणी बघतोय आपण, हे ओपन जिम आहे. ओपन जिममधली कितीतरी साधनं बंद अवस्थेत दिसतात आहे, काही तुटलेली आहेत. तर ह्या तुटलेल्या साधनांचं रिपेअरिंग लवकरात लवकर व्हावं, जेणेकरून नागरिकांना या ठिकाणी व्यायामाचा आनंद घेता येईल आणि ज्यासाठी ही सगळे साधनं या ठिकाणी लावलीत त्याचा उपयोग सर्वसामान्य नागरिकांना घेता येईल. त्यामुळं सगळ्यांनी कृपया अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की या ठिकाणी तात्काळ जी स्वच्छतेची गरज आहे ती गरज या ठिकाणी पूर्ण व्हावी.
नागरिकांना सुरक्षित वातावरण मिळावं, जेणेकरून या ठिकाणी वॉकिंगला येणारे ज्येष्ठ नागरिक असेल, महिला भगिनी असतील, या ठिकाणी कुत्र्यांचा त्रास पण खूप आहे. ही कुत्रे गेट्स असतानासुद्धा या आपल्या गार्डनमध्ये येतात आणि नागरिकांवर भुंकतात. प्रसंगी काही नागरिकांना ती कुत्रे चावलेले पण आहेत. अशा वेळी संबंधित या ठिकाणी जो कोण सुरक्षा रक्षक असतील त्यांचं काम आहे की ते व्यवस्थित गेट बंद करणं, असे पाळीव भटके कुत्रे कुठले असतील तर त्यांना आतमध्ये मज्जाव करणं हे त्यांचं काम आहे. तर त्या वॉचमॅन लोकांनीसुद्धा हे तात्काळ बघणं गरजेचं आहे. मी अधिकाऱ्यांना विनंती करतो की तात्काळ या उपाययोजना आपण या ठिकाणी कराव्यात, जेणेकरून नागरिकांना होणारा त्रास या ठिकाणी कमी होईल, अशी मी विनंती करतो सर्वांना. तर चला भेटूया, बघूया आपण आता अधिकाऱ्यांशी बोलणार आहोत या बाबतीत. तात्काळ त्यांनी ह्या गोष्टी ची पूर्तता करावी अशी मी विनंती करतो आपणा सर्वांच्या वतीनं. चला पुन्हा भेटू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.